नमस्कार, मी स्नेहल घरपणकर, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात ही आजची विशेष बातमी. क्लिअरफ्लिक्स मल्टीमीडिया व ऑडावाईब स्टुडिओ कोल्हापूर प्रस्तुत आणि सौ हेमलता रवी जित्तुरी निर्मित हा वारा हे बहुचर्चित मराठी रोमॅन्टिक सॉन्ग शुक्रवार दिनांक सोळा फेब्रुवारीला प्रदर्शित होत आहे. अभिजित रामचंद्र कर्णिक हे गाण्याचे गीतकार, गायक व दिग्दर्शक आहे.
नमस्कार, मी अभिराज सिद्धराज या संगीतकार जोडीमधील सिद्धराज पाटील. क्लिअर फ्लिक्स मल्टीमीडिया प्रोडक्शन आणि ऑडावाईब स्टुडिओ प्रस्तुत हा वारा हे गाणं आपल्या लवकरच भेटीला येत आहे. तरी सर्वांना माझी विनंती आहे, क्लिअर फ्लिक्स मल्टीमीडिया हे यूट्यूब चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करा आणि हा वारा ह्या व्हिडिओला सर्वांनी जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.
गाण्याचं म्युझिक अभिराज सिद्धराज यांचं आहे आणि या गाण्यात प्रमुख भूमिका अभय पाटील, विजयालक्ष्मी यांनी साकारल्या आहेत. त्याचबरोबर प्रज्ञेश बुवा यांचं चित्रीकरण आकाश साळुंखे, वैभव सुतार, शाहिस्ता मकानदार, निखिल मारणे, प्रवीण ओंकार ऐवाळे, प्रवीण ऐवाळे या कलाकारांचं योगदानही या गाण्यासाठी लाभलं आहे आणि विशेष सहकार्य श्री रवीश जित्तुरी यांनी केलं आहे.
नमस्कार मित्रांनो, मी गायक, संगीतकार, लेखक, दिग्दर्शक अभिजित कर्णिक. नुकताच आमचा हा वारा हे मराठी रोमॅन्टिक सॉन्ग आपल्या भेटीला येत आहे. क्लिअर फ्लिक्स मल्टीमीडिया प्रोडक्शन आणि ऑडावाईब स्टुडिओ कोल्हापूर याच्या निर्मात्या सौ हेमलता रवीश जितुरी मॅडम यांनी या गाण्याची निर्मिती केलेली आहे. लवकरच हे गाणं आपल्या भेटीला येत आहे. हे गाणं स्वतः मी गायलेलं आहे आणि अभिराज सिद्धराज या संगीतकार जोडीनं म्हणजे आम्ही हे संगीत केलेलं आहे. आपल्याला लवकरच हे गाणं पाहायला मिळेल. क्लिअर फ्लिक्स या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा. गाणं आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.
आणि फायनली या रोमॅन्टिक गाण्याची प्रतीक्षा लवकरच संपणार आहे, कारण क्लिअरफ्लिक्स मल्टीमीडिया या यूट्यूब चॅनलवर हे गाणं सोळा फेब्रुवारीला प्रदर्शित होत आहे. तुमच्या सर्वांचा भरभरून प्रतिसाद या गाण्याला नक्कीच मिळेल आणि हे गाणं तुम्हाला नक्कीच आवडेल. यासाठी क्लिअरफ्लिक्स मल्टीमीडिया या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच येणाऱ्या सुंदर गाण्यांचा आनंद घ्या. ही होती आजची विशेष बातमी. पुन्हा भेटूत नव्या बातम्यांसोबत. तोपर्यंत तुम्ही पाहत रहा S P nine Marathi, your time your news. धन्यवाद.